हिंदू सम्राट होते की त्यांनी लोकांना केलं म्हणून जे संकल्प सांगितले पाठ करा पण मेन संकल्प काय लागतो मी चौथी निवडणूक लढलो तिसरी निवडणूक हायलो चौथ्या निवडणूक काय झालं की पैसे वाटणार आहे असं मला माहित पडलं मी भाषणात सांगायचो तुम्ही पैसे वाटा झोरे वाटून झोऱ्या टाकून वाटा तुम्हाला पैसे वाटायची आहे आम्हाला तुमच्या गाड्या तोडायची मुभा आहे दहा बारा गाड्या तोडल्या अद्या रात्री तोडल्या मी वाटणारे पण वाटणारे पण पैसे पण निवडणूक आपण जिंकू त्या आयडिया तुम्हाला फार येतात तुम्ही फार कलाकार आहे शिवसैनिक हा साधा नाही आहे इथे नुसतं तुम्ही ऐकायला आलेले आहे कोण उमेदवार कसं मतदान देणार प्रतापराव जाधव पण साधे कलाकार नाही आहे हा माणूस कठीण आहे बरं का म्हणजे बघा ना काय फरक पडला का वजन आणखी कमी कमी करत चाललंय म्हणजे ह्या माणसाने आठ वेळेस निवडून येणं सोपं नाही पहिल्या वेळेस पिक्चर चालतो नवीन नट असला तर बताव चांगली फॅटिंग दाखवा तर पिक्चर चालतो प्रतापराव जाधव आणि त्यांचे सगळे सहकारी आणि आमचं संजीव भाऊ संजीव भाऊ मी सांगतो तू आवरण भाऊ <laughs> हे आमचं डॉन आहे अरे जीवानो म्हणजे पैसा नो म्हणजे सांगायचं असे एक एक हिरे शिवसेनेमध्ये आहे गुंडे म्हणता लोक आम्हाला अरे म्हणून गुंडा छंडा असण्यापेक्षा गुंडा असलेला बरा तुम्ही संत म्हणायचे की पुत्र हो वैसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा आम्ही मी तेच म्हणतो पुत्र हो वैसा गुंडा ज्याच्या हाती भगवा झेंडा जो पुढे उभाट्या वाल्यांचा भ्रष्टाचारी हंडा आता जास्त बोलणं झालंय तुम्ही फ्रेश आहात हसत राहा एक वर्ष आयुष्यवाले तुमची इतके असले तुम्ही भेटायचंय एक वाजता या रात्री एकूणच भेट नाही हो एक वाजता या रात्री एकूणची भेट होते का श्रीकांत शिंदे साहेब आम्हाला मंत्री मी कसं गेले माहिती का सेकंड मध्ये म्हणजे तुम्ही या दहा वाजता आपण काम करू जेवण करू तुमची यादी तयार करू तुम्हाला सांगू आम्ही दहा वाजता गेलो साडेतीन वाजता आले तोपर्यंत तो आम्ही तर तिथे श्रद्धांजली अर्पण केली तिथे आम्ही साडेतीन वाजता आले उठा जेवले का नाही तुम्ही आले नाही आम्ही जेवलो चार वाजता पोई खाऊ घेतली किती वाजता आमच्यामध्ये म्हणतात गुरं सुद्धा शेवरून करत नाही त्यावेळेस त्यावेळेस ह्या गुरांनी खाल्लं आम्ही जे चार वाजता आम्हाला पोई आणि मग आम्ही आम्ही मंत्री होण्याच्या आशेवर होतो आशा फार वाईट असते मग आम्हाला म्हणले आता तुम्ही जा तुम्ही जा आता सकाळी यादी दोन तास पुन्हा झोपू दे असे आपले मुख्यमंत्री साधे कपडे पांढरे कपडे तेज बूट हा सरपंच झाला का इतके कडेक कपडे लागतो का दुसऱ्या वेळेस हा कधी मिळून येतो रहा राहा शिका शिका साहेबांकडे बघून शिका तेच कपडे तेच बूट तोच टिक्का तेच वागणं तोच चष्मा तेच दाढीवर हात ठेवणं शिका ना हा जे पी मेंबर झाला का दोन मोबाईल जाता याच्या आता काहीच कामचं नसते एकही मोबाईल वापरत नाही अशी त्या ठिकाणी होते आपण जितक्या लोकांना मोठं झालं तरी त्याची पारंभी जमिनीशी असते शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून दाजू नका असेल तुझ्या नशिबी तर हरी घरी येऊन मी मी सांगतो ना नेहमी नशीब कसं असावं बोकड्यासारखं सांगतो आमच्याकडे एका बोकड्याची मानता होती नऊ लोकांनी बोकड्याला रिक्षामध्ये टाकलं साठी लोकांनी रिक्षा चालली नऊ लोक बोकड्या तोच झाली नऊशे नऊ मेले बोकड्या दुसऱ्या दिवशी त्या बोकड्याचा लोकमत मध्ये फोटो छापणार आज तो भाग्यशाली बोकड्या त्याच्या प्रारब्धात मरण नव्हतं म्हणून तो वाचला यांच्या प्रारब्धात मरण होत म्हणून तो मेला तुम्ही किती बी तिकीट घ्या तुमच्या प्रारब्धात नसेल तर तुम्ही पडणारच आणि तुमच्या प्रारब्धात असाल तर तुम्ही निवडून येणारच शेवटी नशीब लागते मग आमचं बघा ना बारावी पास पांटप्रीवाले हे पोलीस गणपती के आले का पोलीस आले दुर्गा आले की पोलीस आले आता काय हवं आहे आपली पुढं गाडी मागण मगर मध मी काय ही एक बाळासाहेबांची कृपा आहे ही शिंदे साहेबांची कृपा आपली शिंदे साहेब बघा ना काहीतरी बोललं पाहिजे ना प्रारब्धात जात असेल तर चालून येईल तिकीट नाही तर येत नाही तुमच्या नशिबात असेल तर छप्पर फाडून येईल तुम्ही किती मिळालं नाही समजून घ्यायचं आपल्या नशिबात नाही आणि मिळालं संजय रायमुलकरला तिकीट भेटलं मग आमदार कापर्यंत झालं नशिबात नव्हतं आजच जम असं गेलं डॉक्टर पुढे गेले डाकट तिकडे भेट काय सांभा अशी परिस्थिती आहे दोन सावा पडले थोड्या मताने पडले आणि येण्यासारखं मंत्राला आलं तो पत्र शिंदे साहेबांच पत्र मला पत्र याला पत्र त्याला पत्र माणसं धुंडा माणसं धुंडा कोण्यासारखे माणसं धुंडा पुढच्या टायमाला छप्पर फाडून निवडून येऊ आपण छप्पर फाडून निवडून येऊ म्हणून प्रालभाज असेल तर मिळ कृपा मी बारावी पास झालो पुढे कॉलेज नाही शिकू शकलो भंडारा साहेबांनी मला विधानसभेचं तिकीट दिलं कायदा बदलणाऱ्या संस्थेमध्ये बसवलं आता मी मंत्री आहे बघाओ कलेक्टर बडा आहे की गुलाबराव पाटील बडा आहे कलेक्टर बडा आहे की गुलाबराव पाटील बडा आहे सरकार दोन गोष्टीवर चालतो एक जी आर वर आणि एक सी आर वर आम जी आर निकालचे तुम्हाला सीआर लिखते आहे हा आमचा म्हणणं आहे लोकप्रतिनिधी फ्रेश राह फ्रेश कधी तुमचा जीव चालला देईल सांगता येत नाही कधी मारत देईल सांगता येत नाही बघा नाजय राऊत भाई मेरा माल है वाचलं पाहिजे देवाला प्रार्थना केली मी जिजाऊ मातेला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी दे ते सत्यानास करणाऱ्या लोकांना चांगली बुद्धी दिली तर बाळासाहेब उद्धव साहेबांचे जे वीस आहे ते रात्री पुढच्या टाईम राहणार आता त्यांनी आज भाषण केलं सहा मिनिटात त्याच्यात तीन मिनिटात प्रमुख पाहुण्याचे भाषण केलं तीन मिनिटांना आभार मानले रामकृष्ण हरी बाजू उतारी त्यामुळं आता तुम्ही इतके मूडमध्ये आले तर मी काय बोलू तुम्हाला प्रतापरावनी एक रूप नेतो का बर मला दोष जरा दोष दोस्त दोस्त ना राहा गुलाब तेरा राहा चाललो मी तीन दिवस पोरांनी गायब केलं तीन दिवस गायब माघरभुंगी म्हणे आज या बापाच्या टाकलं मी सरपंचा बांद्रांच्या पोरानं पाडून टाकलं त्याला का पाडू शकले शक्ती मजबूत इमानदारी पैमानी नव्हती रायमुरकर पडले नाही पाडले गेले आपल्या लोकांनीच पाडले हा माझा स्वतःचा म्हणणं आहे लक्ष नाही केलं एक आमदार पडला तर कमी नुकसान नाही पटपटी पकडायला मी विचार करतो पोलीस आमदार बाई कशी असो डोक्यावर कुंकू असला तर ते शोभून दिसते आपलं माणूस कसही असो काळ असो नक्ट असो शेवड असो आपलं आपलं असत आता जा त्या साहेबाकडे साहेब तुम्हाला घुसुबी तर ना मी घरात हे बरं होतं आपलं शरीर शिंगणापूर थँक यू नाही सगळे कलाकार आहे बुलढाण्यावाले साधे नाहीये तुम्ही त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार हे आकडा बिकडा आहे ना ते बरोबर सांगितलं टेक्निकल बाहेर कोण गेले नात कोण गेले डुप्लिकेट मताच्या धंदा कोणाच्या धुडून काढायचा आपला आला का ठोका कोणतरी सांगता अस सा। अरे ठोकणारे आम्ही इकडे आले आता तुमच्या गोळी ठोकणारा नाही तुमच्याकडे तुमच्याकडे तुम फक्त शो पीस मध्ये उभे राहणार आहे नाकात बोलणारी आरम मारा आम्ही केल्या चला आमच्यावर केस नाही झाला तर आमचा शिवसैनिकच होऊ शकत ही आमची संकल्पना होती एक एक केस मध्ये तर मी माझा लहान भाऊ मोठा भाऊ आणि माझा बाप एकाच बॅरेक मध्ये अरविंदराव प्रतापराव एक वेळेस अशी केस झाली ब्याण्णव मध्ये असं म्हणत भनत, म्हणत आम्ही या स्टेजवर आलो आता तरी बरं आहे आमचा काळ पाहायला पण असं संकल्प विकल्पना नाही तेव्हा कुठं राहा वाटत रा। फटपटी ना सी बी आता करता। तो आपला कार्यकर्ता असता येतो बंगोर मध्ये असाय असटपटीचा एपी आला काही काय छान सांगा कोणीच नाही आमच्या टायमाला तर फटपटी नावाचा कार्यक्रम नाही शेजारची मागे ती दोन तासच्या भरच्यावर येणे पाच तास ही परिस्थिती आता काय एक आमदार नव्हता आमच्या वेळेस एक खासदार नव्हता आमच्या वेळेस नहोत आता तर सगळ्या सुविधा आहे आमदार आहे खासदार आहे सगळा आहे मंत्री आहे केंद्रीय मंत्री ते पण आरोग्य तपासणार आहे सगळ्यात सुविधा आहे आपल्याकडे फक्त तुम्हाला सांगतो जो खरं निवडून येत असाल त्याची शिफारस करा नुसते लाड करून घेऊ नका तुम्ही एक सीट पाडली गेले डब्यात आपणच आपल्या माणसाचे टांगा खेचतो आपणच खेचतो टांगा मी बँडूला पंचायत समितीला उभा होतो बँडूला माझ्या विरुद्ध काँग्रेसचा सरपंच उभा होता मला बापी काँग्रेसचा मला बाप चक्का बाप, बाप। <laughs> तो म्हणले तो अण्णा उभय राजू नको ही ऐराणी समजती आणि तुम्ही स्वतःला जर खरं इमानदार असाल तर रात्री झोपा गोधडीवर झोपा वरती डोळे करा आकाशाशी बोला बघा तुमचं मन तुमच्याशी बोलतं की नाही तुम्ही बायकोशी खोटं बोलाल पण स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही तुम्ही कधी शिवसैनिक असाल तर इमानदारी सांगा की मी दिवसभरात शिवसेनेकरता किती काम केलं तुम्हाला एका मिनिटात तुमचं उत्तर मिळेल की तुम्ही शिवसेनेला फसवता की शिवसेना पुढे नेतात आमचं झालं आता पास्ट आमदार होईल दस साल से मिनिस्टर आहे बुलढाण्याचा पालकमंत्री होतो मी दीड वर्ष तुमचा माजी पालकमंत्री लक्षात ठेवा आमचं सगळं झालंय पण मागच्या काय यांचं काय यांना यांची निवडणूक आहे गुलाबराव पाटलाची निवडणूक नाही यांच्यामध्ये पुन्हा गुलाबराव पाटील तयार करायचे शिवसेना प्रमुखांचे शेले निर्माण करायचे अभिमान करू बलिदान करू शिवराय यांचा भगवादच हिंच हिंच चढू अमिर कुलाचे दास मरात धरू ध्यास नवा इतिहास घडू शिवरायांचा भगवादच हिंस हिंच चढूत बसायचा हे प्रतापराव पण असेल बसायचे आम्हालाही वाटत की याच्यामध्ये कुणीतरी गुलाबराव बसलाय कोपऱ्यात तो या स्टेजवर आला पाहिजे हे बोलण्यासाठी गुलाबराव पाटील इथं आलाय चेक करा यादी तर तपासली देणारा पक्का हिरवा मारा नाही देणारा पक्का लाल मारा पटवला तर देऊ शकतो गुलाबी मारा एका मिनिटात तुम्ही सांगू शकता पण दानत लागते काम करायचं वसिला तर साहेब तिकीट आपण देत नाही आणि जो जास्त लोक आणतो तो, तो शंभर टक्के पडतो निवडून आल्यावर बघा साहेब जो पहिला हार घालतो ना अर्जुनराव त्यांनी मतच दिलेलं शपथ माझा पहिला हार आणला उसने दियाने गेला साला आपल्या बद्दल कारण की ज्यांनी दिलाय त्याला माहिती आहे की गुलाबराव पाटलाच्या मनात माझी जागा आहे मी गुलाबराव पाटलाचा फुटका मार सावध राहिलं पाहिजे मतदार यादी घ्या एक मिनिटात जर पाचशे मतांचं गाव आहे तर आपला कार्यकर्ता सांगू शकतो किती मत पडतील पण इमानदारीन काम करा तर काही लोक आहे ना सूर्य फुलासारखे आपले सूर्य जसा फिरतो तसं तो, तो फिरतो प्रतापराव आले की हजर कारण की पंचवीस पंधरा तीस चौक बावन चौक फ्रामपंचायत ऑफिस संडास बाथरूम स्मशानभूमी स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता सुशोभीकरण त्याच्यामध्ये माझं कमिशन हय धंदे हे चमचेगिरी बंद करा नाही तर तुमचा सत्या ना झाल्याशिवाय हे मिळवणार म्हणून तिकडे गेलो इथून क्रॉस केलं चिखली पास केलं की जळगाव जळगाव पास केलं की चिखली चिखली पास केलं की संजीव राय भी कसा पडला रे माझ्या सोऱ्या तीन हजार नेतानी मी पण पडलो एक वेळेस हे मी पण पडलो एक वेळेस जिवदामध्ये अशा घटना येत असतात पण तुम्ही आता का पडला त्याचा शोध घेण्याची गरज आहे मिक्सिंग वाले चेक करा, करा। समोरचा गद्दार परवडतो हो पण आपला मधला गर्व गद्दार परवडत नाही संभाजीराजे स्वतः कधी पकडले गेले नसते संभाजी पकड़ना अपने मतली चौला दूरी बाजल अकेले चलोगे अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे अकेले चलोगे तो रस्ते थका देंगे साथ मिलकर चलोगे तो रस्ते को तुम चुका देंगे